साडीचे काठ मी असे एकमेकाला जोडून घेतलेत, पानगळा कट करून घेतला आहे बघा. आणि आता ह्याला मस्त असा आकार देऊन घ्यायचा, आपल्याला पॅच काढायचा आहे पानाचा. तर एकदम छान असा आकार देऊन घेतला आहे कट केलेल्या गळ्याने मी ते. अस्तरचा कपडा त्याच्यावर ठेवून बरोबर छान बसतो माप, असाच कट करून घ्यायचा, त्याच्यामुळे व्यवस्थित बसते. आणि राहिलेला शिल्लक कपडा कट करून घ्यायचा. स्टिचिंग आणि कटिंगचे व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की टाकीन व्हिडिओ. राहिलेला कपडा मी कट करून घेतला आणि आपल्याला पाहिजे तो पानाचा आकार तो पण कट करून घ्यायचा. हे बघा मस्त आकार आला आहे, छान दिसतोय आकार. तरी आता हे जरीचा कपडा असल्यामुळे लांबतोय, त्याच्यामुळे अगोदर बाहेरच्या बाजूनी शिलाई मारून घ्यायची. फोल्ड करायची काही गरज नाही आहे, तसंच फक्त एक शिलाई मारायची, त्याच्यामुळे धागा पण निघत नाही. तर पूर्ण बाजूनी शिलाई मारून घ्यायची अगोदर, त्याच्यामुळं कपडा लांबत नाही आणि धागा निघत नाही ते. आणि मग
गळ्याचे पॅच जो मगाशी कट करून काढलेला तो व्यवस्थित जोडून घ्यायचा. व्यवस्थित जोडला तरच गळा व्यवस्थित बसतो आणि ब्लाऊज पण एकदम छान दिसतो.
मस्त असा गळा जोडून घेतलाय मी. हे बघा किती छान आकार आला, एकच नंबर. आणि कट मारून घ्यायचे जोडलेला, म्हणजे छान असा पलटतो गळा, फुगार वगैरे दिसत नाही. त्याच्यावरून अशी दाब टीप चांगली मारून घ्यायची. दाब टीप छान मारून झाली. हे बघा दाबटीप पण मारून झाली आणि बाजूला एक बाहेरच्या बाजूला एक शिलाई मारून घ्यायची. पूर्ण गळा आपला जोडून झाला आहे. आणि आता लेस लावून घ्यायची बाहेरच्या बाजूनी आणि मग नंतर आतल्या बाजूने अशी दोन वेळा लेस लावायची आपल्याला. मस्त दिसते लेस लावल्यावर पण, एकच नंबर दिसते पानगळा. आणि एकदम सोपी डिझाईन आहे, कोणी पण शिवू शकाल अशी डिझाईन आहे ही. हे बघा मी एक लेस लावून घेतली आहे बाहेरच्या बाजूनी. मस्त दिसते. दोन्ही लेस लावून झाले त्या आता. आणि मग आपल्याला ब्लाऊजला नाड्या बसवायच्या त्या, त्याच्यासाठी मी इथं गोंड तयार करून घेते आहे आणि ब्लाऊज पिसाच्याच कपड्याचं तयार करून घेते आहे गोंड. दोरी काय आहे पण गोंड नाही ते, त्याच्यामुळं हे पिसाचं मस्त वाटते ते गोंड.
छान दिसते ते असं गोंड तयार करून घेतलेलं ब्लाऊज पिसाचं पण. मी बऱ्याच ब्लाऊजला असंच तयार करून घेतले ते गोंड. विकत कधी आणत नाही, फक्त दोरीच विकत आणते मी. आणि मस्त दिसते ती, तुम्हाला दिसेल आता व्हिडिओमध्ये, एकदम छान दिसते ती गोंड. असं कपडा जाड आहे त्यामुळं पडत नाही कपडा, आणि जास्त काही मोठे केलेले नाही. असं फुल उमलतं कसं कळीसारखं तसं दिसते ती. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, एकदम भारी दिसते. असं दोन्ही गोंड तयार करून घेतले आणि मार्किंग करून दोन्ही बरोबर ठिकाणीच दोरी लावायची. त्याच्यासाठी मार्किंग अगोदर करून घ्यायचं आणि मग दोरी लावून घ्यायची. हे बघा, मस्तच दोरी पण लावून झाली आता. हे बघा, गाठ मारून दाखवते तुम्हाला, मस्त दिसते. हे बघा, पूर्ण आपली डिझाईन तयार झाली आणि एक बटन लावायचं आहे फक्त, मी असंच ठेवलंय. मस्त दिसतंय डिझाईन असं पण तुम्ही पण शिवून बघा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला परत भेटू पुढच्या नवीन.